पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मुंबई-पुणे द्रुतगती महामार्गावर पुणे लेनवर किलोमीटर 2.400 येथे खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दुचाकीचा अपघात झाला असून यात कसळखंड येथील आतिश चंद्रकांत पाटील याचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. बजाज कंपनीची पल्सर दुचाकी क्रमांक MH 06 AV 4114 यावरील चालक आतिश चंद्रकांत पाटील, वय 32, राहणार कसळखंड हे दुचाकी घेऊन मुंबई-पुणे द्रुतगती महामार्गावर प्रवेश निषेध असताना कळंबोली ते कसळखंड असा जात होता. 1 मे रोजी रात्री 10:15च्या सुमारास मुंबई-पुणे द्रुतगती महामार्गावर पुणे लेन किलोमीटर 2.400 या ठिकाणी आतिश दुचाकीवर आदई ब्रिजजवळ आला असता ट्रेलरला पाठीमागून ठोकर मारून अपघात झाला. या अपघातात आतिश जखमी झाला. त्याला IRB रुग्णवाहिकेवरील वैद्यकीय अधिकारी यांनी तपासून मृत घोषित केले. अपघातस्थळी खांदेश्वर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद पवार, स्टाफ, महामार्ग पोलीस, पळस्पे मोबाईलवरील स्टाफ, देवदूत, IRB staff हजर होते. मुंबई-पुणे द्रुतगती महामार्गावर दुचाकीस परवानगी नाही, त्यामुळे दुचाकी घेऊन कोणीही प्रवास करू नये असे आवाहन करण्यात येत आहे.